स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या चरित्रावर आधारित यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ. त्यानंतर ते पेल्यातलं वादळ शमलं होतं आणि तरी आज आमचे सारे पुढारी सांगत सुटले आहेत की हे स्वातंत्र्य अहिंसेनं मिळालं आहे. आमच्या रक्तरंगीत क्रांतीला हे इंग्रज लोक कसे भीत होते याचं एक उदाहरण तर आजही माझ्या डोळ्यांसमोर स्पष्ट उभं आहे. त्या दिवशी शुक्रवार होता. एकोणीसशे दहा साली जुलै महिन्यातील दिनांक बावीसला मला आरोपी म्हणून मुंबईला आणलं. तब्बल चार वर्षांनी बंदिवान या नात्यानं मी माझ्या प्रिय मातृभूमीवर पदार्पण केलं. त्याच दिवशी संध्याकाळी एका बंद मोटारीतून मला बाहेर नेण्यात आलं. मोटार उभी राहिली. एका भव्य इमारतीसमोर मला उभं करण्यात आलं. तो भाग कोणता होता हे मला आजही सांगता येणार नाही, पण त्या ठिकाणी ती एकुलती एक भव्य इमारत समुद्राकाठी उभी होती. इमारतीसमोर दोन प्रचंड वृक्ष होते. त्यांचे शेंडे संध्याकालीन उन्हात मंदपणानं चमकत होते. त्या वृक्षांवरून सावल्या खाली उतरल्या होत्या आणि दूरवर रांगत गेल्या होत्या. त्या दृश्याकडे पाहून मला कदाचित कविता स्फुरत असावी, पण एकदम त्या इंग्रजी अधिकाऱ्याच्या बोलण्यानं माझी तंद्री भंग पावली. त्यानं मला इंग्रजीतून विचारलं, सावरकर, कोणाची आहे ही इमारत, माहिती आहे तुला? त्याच वेळी त्याच्या हातावर गोंदलेल्या भल्या मोठ्या विंचवाचं चित्र मला सहज दिसलं होतं आणि मी त्याला ओळखलं होतं. हाच जॉन पर्किन्स मला भगूरला भेटला होता आणि त्यानं माझ्या हाती तलवार देऊन मला परंपरागत पराक्रम करण्याचं आवाहन केलं होतं. माझ्या हातून पुढे होणारा पराक्रम जर त्याला आधीच ज्ञात झाला असता तर क्वचित प्रसंगी माझ्या हाती त्यानं तलवार दिलीच नसती आणि आता तूही तलवार घेऊन पराक्रम कर असं त्यानं मला कधीच सांगितलं नसतं. शत्रूला पराक्रम करण्याचं आवाहन कोणी करत असतं का? कुणाची आहे ही इमारत? या त्याच्या प्रश्नावर मी नकारार्थी मान हलवली. त्यावर तो प्रेमानं म्हणाला, अरे ही एका बॅरिस्टराची इमारत आहे, लाखो रुपये मिळवले बघ त्यांना. मग एखादा प्रेमळ माणूस हितोपदेश करताना कानाजवळ तोंड नेऊन बोलावा त्याप्रमाणे तो इंग्रज अधिकारी माझ्या कानात कुजबुजत म्हणाला, तुलाही अशी इमारत सहज बांधता येईल. आणि मग थोडा वेळ थांबून तो पुढं म्हणाला, सोडून दे हा रक्तानं रंगलेला रस्ता. तू तरुण आहेस, अजूनही तुला सुधारता येईल. वकिली कर, अमाप पैसा मिळव. अशी टोलेजंग इमारत बांध की नुसतं बघत राहावं. वकिली कर, वकिली.
त्याचा कावा ध्यानात घेऊन मी ताडकन म्हणालो, कुणी सांगितलं तुला मी वकिली करीत नाही म्हणून? मी केव्हाच वकिलीला प्रारंभ केलाय आणि वकीलपत्रही घेतलाय. एकच वकीलपत्र घेतलंय मी माझ्या मायभूमीचं, आणि तुम्ही आहात आरोपी. माझ्या या मातृभूमीवर कसलाही अधिकार नसताना तुम्ही तुम्ही इंग्रज लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे. ते आम्हाला दूर करायचं आहे, तुम्हाला हकलून लावायचं आहे आणि यासाठी मला खूप मोठी फी मिळणार आहे आणि त्या फीतून मी फार मोठी इमारत बांधणार आहे. माझी फी आहे फाशी आणि त्या फाशीतूनच माझ्या मायभूमीच्या स्वातंत्र्याची भव्य इमारत उभी करणार आहे. अतिभव्य, कधीही न भंगणारी, कधीही न ढासळणारी. मी समोर पाहिलं. वृक्षांचे शेंडे अंधारात लपेटून गेले होते. त्या गोऱ्या अधिकाऱ्याचा चेहराही धड दिसत नव्हता. मी वकिली करून अमाप पैसा मिळवावा यापेक्षा मी रक्तानं रंगलेला क्रांतीचा रस्ता सोडून द्यावा ही गोष्ट त्याला अधिक अभिप्रेत होती. माझ्यासारखा एखाद दुसरा क्रांतिकारक नष्ट करून काम भागणारं नव्हतं हे त्याला पक्कं ठाऊक होतं. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्ययुद्धात लखनौच्या पीर अल्ली नावाच्या एका पुस्तक विक्रेत्यानं सक्रिय भाग घेतला होता. त्याला फाशीची शिक्षा सांगण्यात आली होती. त्यालाही आपला जीव वाचवण्याचं असंच आमिष दर्शवण्यात आलं होतं. कटवाल्यांची नावं सांगून रक्तानं रंगलेला क्रांतीचा मार्ग सोडून देण्याची त्यालाही परोपरीनं विनवणी करण्यात आली होती. परंतु त्या थोर क्रांतीवीरानं फिरंग्यांकडे वळून निर्भीड शब्दात सांगितलं होतं, मृत्यूला कवटाळूनच मी अमरपदाची प्राप्ती करून घेणार आहे. मला तुम्ही मारलत तरी माझं ध्येय तुम्ही थोडंच मारू शकणार आहात. मी फासावर लटकलो तर माझ्या रक्ताच्या बिंदुबिंदूतून हजारो वीर निर्माण होतील आणि तुमचं राज्य नष्ट करून टाकतील. हे इंग्रज लोक क्रांतीच्या नुसत्या छायेलाही भीत असत. मोगलांच्या घोड्यांना पाणी पितानाही धनाजी जाधव व त्याचा घोडा यांच्या छाया पाण्यात दिसत असत आणि धडकी भरून ते खिंकाळत असत. क्रांतीचं नुसतं नाव उच्चारलं तरी ब्रिटिशांच्या उरात अशीच धडकी भरत असे. मग हे स्वातंत्र्य अहिंसेनं मिळालं या गोष्टीवर माझा विश्वास कसा बसावा? या स्वातंत्र्य प्राप्तीसाठी आम्ही थोडं का रक्त सांडलंय? रणांगणावर आणि रणांगणाबाहेरही. दिल्लीचा बादशहा बहादूरशहा हा मोठा कवी होता. अठराशे सत्तावन्नचं क्रांतियुद्ध ऐन रंगात आलं असताना त्याला कुणीतरी विचारलेल्या एका प्रश्नाला उत्तर देताना बादशहा म्हणाला होता, गाझियों में बू रहेगी जब तलक ईमान की, तब तो लंडन तक चलेगी तेग हिंदुस्तान की. आमच्या वीरांच्या अंतःकरणात स्वत्वाचा आत्मविश्वास व देशभक्तीचा बिंदू शिल्लक असेल तोवर हिंदुस्तानची तलवार धारदारच राहील आणि एक दिवस असं येईल की ती प्रत्यक्ष लंडनचे दरवाजे ठोठावेल.
हाच आत्मविश्वास आमच्या रोमारोमात भिनला होता. शत्रूशी सुरू केलेला स्वातंत्र्य संग्राम यशप्राप्ती पदरात पडल्याविना थांबणार नव्हता. लंडनमध्ये असताना आंग्ल कवी बायरन यांची एक कविता मी पाठ केली होती. आज ती कविता विस्मृतीत दाखल झाली आहे, पण त्या कवितेचा अर्थ मात्र आमच्या जीवनाच्या शिलालेखावर कोरला गेलाय. कविवर्य बायरन यानं म्हटल्याप्रमाणे स्वातंत्र्याचा हा संग्राम एकदा प्रारंभित झाला म्हणजे अंतिम यशप्राप्तीविना तो संग्राम कधीच थांबत नसतो. एकच नव्हे तर अनेक पिढ्यानपिढ्या हे युद्ध सुरू असतं. समरांगणावर रक्तानं अभिषिक्त झालेला पिता आपल्या हातातील ध्वज सुपुत्राला सुपूर्त करून अखेरचा श्वास सोडतो, परंतु त्या ठिकाणी युद्ध मुळीच संपत नाही, ते पुढे चालूच असतं. आणि नंतर एक सोनियाचा दिवस उगवतो की त्यावेळी विजयश्री पुष्पमाला घालते आणि तत्क्षणी ते युद्ध संपतं. विजयप्राप्तीसाठी सुरू झालेलं युद्ध विजयप्राप्तीनंतरच संपतं ही गोष्ट आम्ही पुरेपूर ओळखली होती. हा विजय प्राप्त करून घेण्यासाठी आम्ही कोणत्याही क्षणी मृत्यूला मिठी मारायला सिद्ध होतो, किंबहुना आमची सारी पिढीच मरण्याकरता जन्माला आली होती. आमच्या मायभूमीनं जगावं म्हणून आम्ही मृत्यूला मिठी मारली. आमचं राष्ट्र श्रीमंत व्हावं म्हणून आम्ही दारिद्र्यात खितपत पडलो आणि आमच्या राष्ट्राला पोटभर खायला मिळावं म्हणून आम्ही उपास काढले. ज्या राष्ट्रात कालिदासानं कविता केली, गौतम बुद्धानं शांतीचा उपदेश केला, विक्रमादित्यानं सिथियनांना जिंकलं, चंद्रगुप्तानं ग्रीकांवर विजयश्री मिळवली, ज्या भूमीवर रामानं राज्य केलं आणि वाल्मिकीनं वीरकाव्य गायलं, त्या आमच्या राष्ट्राचं पूर्वापार वैभव, त्या राष्ट्राची सनातन संस्कृती व प्रतिष्ठा आम्हाला पुन्हा प्रस्थापित करायची होती. लंडनमध्ये असताना एकोणावीसशे नऊ साली आम्ही विजयादशमीचा उत्सव साजरा केला होता. गांधीजी या समारंभाचे अध्यक्ष होते. मी प्रमुख वक्ता होतो. त्यावेळी माझ्या व्याख्यानात मी आपल्या आर्यभूमीच्या परंपरागत वैभवाचं वर्णन करून सांगितलं. माझ्या भाषणाच्या अखेरीस मी म्हणालो होतो, श्रीरामाचा विसर पडला की हिंदुस्थानातील राम नाहीसा झाला. हिंदू हा हिंदुस्थानाचा प्राण आहे. तथापि इंद्रधनुष्यात जसं खरं सौंदर्य रंगांच्या अनेकतेनं न बिघडता ते अधिकच खुलतं, त्याप्रमाणे मुसलमान, पारशी, यहुदी वगैरे जगातील सर्व सुधारणेचे उत्तमांश मिसळून घेऊन हिंदुस्थानही कालाच्या आकाशात अधिकच खुलेल. माझं हे भाषण ऐकताना गांधीजी भारावून गेले होते. त्यांचे नेत्र देशभक्तीनं चमकले होते. राष्ट्रगीत गायलं जात असताना त्यांच्या नेत्रातून आनंदाश्रू ओघळले होते. त्यावेळी त्यांनी मला केवढे धन्यवाद दिले.
आणि आजच्या पोस्टानं लाहोरहून आलेलं सरोजिनी देशपांडे या महिलेचं पत्र वाचून मी अस्वस्थ होऊन गेलोय. लाहोर येथील त्या महिलेनं लिहिलंय, आज पंजाब व बंगाल येथील आम्ही माणसं घरात जसं सूतक यावं, काही सुचू नये तसे सचिंत झालो आहोत. क्रूर पशुची चाहूल ऐकल्यानं एखादा ससा किंवा हरिणी गर्भगळीत व्हावी तशी आमची स्थिती झाली आहे. घराला आगी लावल्यामुळे एका वस्त्रानिशी बायका मुलांसह माणसं बाहेर पडली. त्यांच्या करुण कहाण्या ऐकून दगडालाही पाझर फुटेल. चार जुलै एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी भल्या सकाळी दोन तरुण आपली कर्मकहाणी घेऊन माझ्या निवासस्थानी आले. त्यांच्यापैकी एक होता हिंदू व दुसरा होता मुसलमान. दोघेही पंजाबचे. माझा सल्ला त्यांना हवा होता. आपली ओळख करून दिल्यावर तो मुस्लिम तरुण माझ्याकडे बघून काकुळतीनं म्हणाला, महाराज, पंजाब प्रांतात तुमचा दौरा झाला त्यावेळी मी वीस एक वर्षांचा असेन. मुसलमानांना उद्देशून आपण केलेली घोषणा, याल तर सह, न याल तर तुमच्याशिवाय व विरोधाल तर विरोधूनही आम्ही आमच्या स्वातंत्र्याचा मार्ग आक्रमूच आक्रमू. यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.